आणि सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत म्हणजे मावळते महापौर जयवंत सुतार यांच्या कल्पनेतून या पुतल्याची उभारणी करण्याचं ठरलं आणि हा पुतळा तयार होऊन सुद्धा उद्घाटनासाठी बऱ्याच दिवस तो थांबला होता माननीय आयुक्त महोदयांच्या मनात अशी भावना होती की माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते या पुत्यांच उद्घाटन व्हावं माननीय मुख्यमंत्र्यांना तशा पत्र दिलं होतं मी पण मान्य मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होत आणि त्यातल्या नंतर असं आम्ही ठरवलं होतं की जर इथे प्रॅक्टिकली नाही येता आला तर ऑनलाईन त्याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्र्यांनी करावं त्यावेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री मी या शहरातला मंत्री म्हणून मी आणि मग या ठिकाणी सर्व घटकाने ते आपण बोलवलं असत परंतु ते दुर्दैवानं नाही झालं आणि मधल्या काळामध्ये या ठिकाणी ठिकाणीच उद्घाटन प्रलंबित आहे म्हणून जयवंत सुतारांनी गेल्या पंधरा पाच तारखेला मलाच पत्र दिलं आणि मान्य आयुक्तांना मुख्यमंत्र्यांना की जर त्या ठिकाणी याच उद्घाटन लवकर नाही झालं तर मी या ठिकाणी लोकशाहीच्या नियमानुसार पोलीस आयुक्तांना सी पी एसीपी पियाला पण पत्र देईन आणि मग या ठिकाणी आम्ही निदर्शन किंवा उपोषण करू आता मधल्या काळामध्ये शेवटी शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व धर्माचे जातीचे पंथाचे वर्णाचे आणि पक्षाचे लोक मधल्या काळामध्ये मनसेचे नेते अमितजी ठाकरे यांनी के, उद्घाटन केलं त्यांनी उद्घाटन करण्याच्या पाठी भावना ही कुठेतरी कायदा तोडावी अशी नव्हतीच परंतु कुठेतरी प्रशासनाला जागरूकता येण्याच्या अनुषंगाने त्यांनी केल। ते केलं खरं म्हणजे आता त्यांच्यावर गुन्हा नोंदवलेला मी त्या गुन्ह्या नोंदवण्याच्या प्रक्रियेशी मी समज नाही ती प्रक्रिया झाली ती एक प्रकारची म्हणजे